अरे भाऊ, पागल गेल होशील बाप्पा, काय अभ्यास करू राहिला?
अरे आज इंटरव्ह्यू माया गव्हर्नमेंट job ला लागणार आहे मी पहिला.
बकऱ्याच वय तू.
तुझे काय एज्युकेशन व्हायले?
मलाच माहित नाही.
तरी बी बारावी पास होईल का तू?
अबे जल्दी बोल, कल सुबह.
अरे मी नपास होईल दोनदा एरिया.
मग चाललं तरी बी आमचे बबलू सर आहे ना, ते तरी बी आपलं वशिला लावणार आहे.
हा हा चालेल.
चाल तरी बी.
चालेल.
चाल तू का माझ्यासोबत इंटरव्ह्यू रे?
हा चालेल.
हे दोन एक वाक्य वाचून घेते, बबलू सर विचारणार आहे.
एवढं येत नाही ना आपल्याला, इंटरव्ह्यू येईन फक्त मला.
हम्म?
इंटरव्ह्यू.
चालेल बरं, मग चालतो का माझ्यासोबत इंटरव्ह्यू ले?
हो हो.
नगरला जाणार बरं आपल्याला.
चाल चाल.
चाल मग.
शिक्षण किती लागतं पण दिलंय?
ते दहावी पास असो, फेल असो, बारावी पास असो, फेल असो, सगळं चालतं. आता काय आपलं गव्हर्नमेंट job ती काय पाहिजे अजून?
बरोबर.
हम्म? वशिले.
चालेल.
बी एस सी ॲग्रीले तरी बी तो पाहिजे तसं काम नाही झालं त्याचं. मग चला भाऊ, चला, नंबर लावा.
चल.
एका मागे एक लाईन लावा सगळे मागे.
कौन है बे?
बसा, एक लाईन मध्ये बसा.
हे तर बसू का सर?
हा, आपल्या डिस्को खुर्चीवर बसा इकडे.
अहो सर, तिला तर काहीच नाही आजूबाजू.
हा, आमची खुर्ची, या खुर्चीवर चांगले चांगले अधिकारी झाले. या खुर नाही नाही, बिलकुल नाही, लाजू नका.
नाही ना हो सर, पडणार नाही ना मी?
बसा बसा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
चालेल
बसून घ्या तुम्ही बी.
चालेल सर, आमचा नंबर आला की आम्ही बसतो.
चालेल चालेल.
सर, हे माझी फाईल आहे, चेक करा तुम्ही.
ओके, बघतो बघतो.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
ही माझी फाईल आहे, चेक करून घ्या माझे डॉक्युमेंट वगैरे.
तुमचे डॉक्युमेंट याच्यामध्ये.
हम्म.
अरे का रे भाऊ, हा सरचा टा आहे का कुत्र्याचा पट्टा आहे? याच्यापेक्षा तर मग कुत्र्याचा पट्टा बरा आहे.
हम्म?
अरे काय कसा हजार लंबराला बापा
हो बाप्पा,
कुठून आले रे बापून ते.
असं असं जार जर लंबूर आला तर कंपनी कशी अशी? हं?
बरं पाहू आता काय म्हणता काय नाही.
बरं चालेल, बरं पाहू.
हम्म?
बरं मी काय म्हणतो, काय शिक्षण झालंय तुमचं?
हा बोला ना सर. माझं बारावी पास झालंय सर मी, आणि अकरावी फेल झालो होतो.
बारावी पास आणि अकरावी फेल. मग बारावीत कसं काय केलं तुम्ही?
हा नाही ते सरले पैसे दिले होते म्हणून.
कोणतं शिक्षण झालंय? कोणत्या ठिकाणी शिक्षण झालं तुमचं?
ते मी पेपराला गेलता आणि इकडे बकऱ्या उपाशी होत्या, मग म्हातारा झाला होता शेतात आणि बकऱ्या झाल्या चारायला चालला गेलता.
मग
दिमाग खराब हो जाएगा मैं माँ।
पेपराच्या दिवशी. का हो हा टायचं विचार कमी सरले, तुम्हाला पहिल्यांदा सांगलं तुम्ही म्हणत काय ते जार लावून केले म्हणे.
विचारून पहा ना बरं सर, काय सराचं काही ना काही असेल त्याच्या मागचं कारण.
हं? का हो सर हा टाय असाच कस काय एवढा भारी?
हा टाय जो आहे हा माझ्या आजोबाच्या काळातला आहे, आजोबांनी ठेवून दिले जपून.
हं हो का, कस काय हो?
हा, आणि हा टाय घातल्याशिवाय मला काहीच समजत नाही.
अरे सुधरो रे अभी तो.
म्हणजे
म्हणजे ते लय रहस्य आहे त्याच्या मागे.
का हो त्याचा वास असं काय उरला?
त्याचा वास, हा जो वास आहे हा आजोबाच्या बगलीचा वास आहे. आणि टाय पहा किती लंबा आहे.
का हो आजोबा अंगिंग आहे की नाही मग?
आजोबा अंग दे पण त्याला बगलीत ठेव कायम,
अरे रा मेलो गड्या.
बापा बाप,
कारण त्याच्यामुळे तो वासामुळे मग कसं आहे, चार लोक बसता उठता
का हो सर या खुर्चीला असं हट्ट्याचं नाही का?
ते हात त्याचा मुद्दाम काढून टाकले.
हो बाप्पा हा टाय.
कारण हे जे आमची खुर्ची आहे हिला आम्ही डिस्को खुर्ची म्हणून म्हणतो.
हम्म
हिच्या हात मुद्दाम काढून टाकले कारण हिच्यावर आहे ना चांगले चांगले अधिकारी झाले लोक. हा, चांगले चांगले अधिकारी झाले एकदम.
ए
कोणी पी एस आय झालं, कोणी तहसीलदार झालं.
का हो सर? सर मी काय म्हणतो, घाम येतोय, एसी गिसी लावा ना.
बोला ना. अरे आपला जो पंखा आहे तो तसा येईल, आणि तुम्ही एसीच्या गोष्टी करून आले
ओ बाप, ओ बापा पंखा बी जाईल सरचा.
का हो? तुमचं शिक्षण काय होईल?
सर एम एस सी झालंय माझं.
M S C.
हम्म
हे तर दहावी पाचचे डॉक्युमेंट आहे तुमचे,
अबे साले.
हो एम एस सी झालंय माझं.
आणि एम एस सी सांगून राहिले तुम्ही मला. पुरे डॉक्युमेंट थांबलून मारले मी ना.
अरे बाबा माझ्या शिक्षणाच्या मानाचं इथं ऑफिस कुठेच नाही आहे. मा बापाने तेवढे खर्च करून टाकेल आजपर्यंत.
काय ऑफिस आहे का काय बापा हे?
क्वालिटी
हा काय पगार देईन बापू?
काय बोलू राहिले हो कानात?
हं ऑफिस एकदम पॉश म्हणलं, एसी गिसी
नाही ऑफिस एकदम म्हणलं.
ए ऑफिस तर असं आहे की तुम्हाला काय सांगा,
लाव. अरे एवढा गरमी चालू आहे तरी बी आम्हाला घाम फुटला नाही.
पुऱ्या तालुक्यात ऑफिस नाही आपलं, असं ऑफिस आहे.
अबे साले.
हो
हा, चांगले चांगले पोरं इंटरव्ह्यू देऊन गेले आठवून.
काय ऑफिस आहे बापा हे?
सर या टायचा वास असा काय तर.
त्या टायचा वास येतोय तुम्हाला?
हम्म
अरे या टायमुळे तुम्हाला सेंड मारायचं काम नाही पडत अंगावर.
आमचं कुत्रं मुतल्यावर बी एवढा घाण वास येत नाही.
नाही नाही नाही, मग तेच तर रहस्य आहे या टायचं.
हं?
टायचं रहस्य तेच आहे आपल्या मग.
हे का कुत्र्यामध्ये राहता का बाप्पा?
अरे जाऊ दे, भयंकर उरालं मला, कारण पब्लिक जास्त येऊन गेली. मला टाय काढू दे आता.
नाही हो सर एसी चालू करा ना.
टाय कुठे टाकू आला आता? टाय टांगेल मी जागा नाही आला.
काय तर बराच लंबा बाबा सरचा.
तिकडे टांग्याला लावतो काय?
टाय पाहा ना आपला.
अरे टाय ते ते कोणाच टाका सर.
तिकडे तिकडून जागा आहे. तिकडे टांग्याला लाव, इकडे मरून जाऊ
अरे नाही घ्या ना, घालून तर वा.
नाही हो नाही.
आपण. बाप्पा आम्ही सक्सेस झाल्यावर लावतो.
हं. अ,
बर,
हम्म. बोला ना सर.
तुम्हाला मी दोन तीन प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला ए टू झेड पाहिजे.
हा सर.
हो,
हा बोला.
मग हे म्हणणं काय आहे,
हा,
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं एम एस सी झालंय सर.
एम एस सी बाहेरून आहे का मधून आहे?
हम्म. एम एस सी माझं असं झालंय सर, म्हशी चारणारा माणूस.
हा
एम म्हणजे म्हशी चारणारा, म्हशी आणि सी म्हणजे चारणारा, म्हशी चारणारा माणूस.
हा हा म्हणजे म्हशी चालणार आहे. हे कोणतं शिक्षण आहे तुमचं?
एम एस सी झालंय ना सर, एम एस सी.
तुम्ही एक काम करा, दोन तीन म्हशी अजून वळवा आणि दोन तीन हेले बी वळवा, ते चाललं तुम्ही.
हा.
बरं मी काय म्हणतो, तुमचं शिक्षण विचारलं मी तुम्हाला, बरोबर?
हम्म. बरोबर सर.
आता मला एक सांगा, तुमचं क्वालिफिकेशन काय होईल?
हो बापा, या सर काय अडाणी रे चकण्या. शिक्षण सांगितलं, क्वालिफिकेशन विचारू आला, पण शिक्षणात आणि क्वालिफिकेशन मध्ये काय फरक आहे?
काय झालं भाऊ?
अरे बापा, हे गाडी कोणी बसवलं? हं?
काय झालं? तुमचा डाऊट क्लिअर करा ना मला.
का सर, माझं शिक्षण क्वालिफिकेशन याच्यामध्ये काय फरक आहे?
अरे हाव झाला, मी बी चुकलो.
हं?
दादा मी बी बारावी फेल होता, लागेल बा, काय करता इंटरव्ह्यू घ्याले.
का सर, तुमचं म्हणजे पास नाही होईल का?
हा
कॉपी सेंटरले
बारावी फेल आहे बा,
कॉपी सेंटरला यायला पाहिजे होतं ना तुम्ही. मी बी तरी कॉपी सेंटरचं पास केले.
हा काय ते
जाऊ द्या आता शिक्षण. सॉरी बरं का, माफी मागतो त्याच्याबद्दल.
जाऊ ना.
हा बरं बरं मी काय म्हणतो, तुम्हाला आता मी शेवटला प्रश्न विचारतो, शेवटला प्रश्न विचारतो, तुमचं सिलेक्शन डायरेक्ट होऊन जाईल, फक्त व्यवस्थित उत्तर द्या.
हा. हम्म. बरोबर सर, मग सिलेक्शन व्हायला पाहिजे बरं.
शंभर टक्के सिलेक्शन करतो तुमचं.
हा.
बरं मी काय म्हणतो तुम्हाला,
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
अरे बापा, या सर तर कॅम्प्युटर बी चालवतो.
एवा तुमच्यासाठी कॅम्प्युटर मधून प्रश्न काढलाय.
हा.
दोनाचा वर्ग किती?
म्हणजे तुला माहिती का रे? थांब, मी माझ्या माइंड लावतो. साडे सतरा.
साडे सतरा.
हा.
दिमाग खराब हो जाएगा मैं माँ.
चांगला कॉपी सेंटर पास होऊन येईल दिसतो तू. जाय, झालं तुझे सिलेक्शन बाबा.
मग सर, हो सर, मी काय म्हणतो, ते गायच्या द्या ना थोडीशी.
एक येते आली फाईल. हा अरे बापरे, हे तर भयान झाली झाली.
अरे तलबचं काम आहे.
अरे छोटू भाऊले काय शब्द रे भाऊ.
चला.
अंत काय.
बरं मी काय म्हणतो तुम्हाला, तुमचं शिक्षण तुम्ही नपास व्हायले बरोबर, बाहेरून बिन मग तुम्ही नपास आहे तुम्ही, तरी बी मी तुम्हाला आमच्या job वर इकडे लावतोय, पण तुम्हाला साफसफाईचं काम जमीन का?
बोला. बरोबर बरोबर. मग येतं साफसफाईचं काम.
जमीन ना? बरं बरं मग मी त्याच्यासाठी आपल्याला थोडा इंटरव्ह्यू घेणार पडेल, कारण तुम्हाला एवढं तेवढं ते आलं पाहिजे, गिनती करता आली पाहिजे, थोडंफार मोजता आलं पाहिजे, काउंटिंग करता आली पाहिजे.
हा
बरं मग मी त्याच्यासाठी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, एकदम साधा आणि सोपा, कारण तो दुसरीतल्या पोरग्याला बी जमीन. बरं बेचा बाळा येतो का तुम्हाला?
चालेल, विचारा. मग
येतो का? बरं मनावर बेचा बाळा.
बे एका बे, बे दोन्ही सोळा, बे त्रिक वीस, बे पंचे पंचवीस.
हा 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 कोणता पाळा आहे बाबा? अरे गोट्या, अरे ना साफसफाईवर लाव रे भाऊ, लाव या भाऊले साफसफाईवर लाव, चांगलं शिक्षण होईल त्या भाऊचं.
हा हा हा, पाठवा दिले.
चालेल.
नेक्स्ट, पुढचा कोण आहे? चला बसा.
घ्या आपली फाईल घ्या.
फाईल दाखवा तुमची.
घ्या आपली.
दिमाग खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
काय शिक्षण झालंय?
शिक्षण अकरावी फेल.
अकरावी फेल आहे. मग तुम्ही आठी घ्यायला आले? अरे छोटू भाऊली दोन नरम पाहून चहा आण रे.
चहा झाला बाहेरचा.
चहा झाला?
चहा लागेला घरी.
बर, तुम्ही अकरावी फेल मग आले का ह्याला आयडी मध्ये सांगा.
आता तुमचं एवढं नाव ऐकलं जाऊन ना, म्हणलं या.
हा. बरं ठीक आहे, तुम्हाला लावून घेऊ आपल्या कंपनीत, काही विषय नाही. पण तुम्हाला मी दोन तीन प्रश्न विचारतो.
हा विचारा.
ठीक आहे, कारण आपल्या याच्यामध्ये असं थोडं साफसफाई लोक लागताच आहे बरं का? पण मी तुम्हाला एक प्रश्नाचं विचारतोय, त्याचं उत्तर व्यवस्थित द्या.
हा द्या.
अबे जल्दी बोल कल.
जे समजा अश्मयुगीन काळातील लोक होते, म्हणजे पहिले लोक आपल्या भाषेत, तर ते पहिले लोक कुठे राहत होते?
हा. पावसात ते तर मला काही मालूम नाही पहिले लोक कुठे राहत, मी तर घरीच राहत होता पण.
बरं, तुला माहित नाही पहिले लोक कुठे राहत होते तर, आणि तू म्हणतोय की तू घरी राहत होता, म्हणजे तुझ्या जन्म होईल होता का त्या टायमाला रे?
हो. आमचाला हे बी आहे.
उठ होय ऑफिसच्या बाहेर, काही कामाचा नाही तू आमच्या.